नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथील मातंग समाजाने तहसील कार्यालय कळमनुरी येथे अमर उपोषण केले असता यामध्ये मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी आमरण उपोषण केले आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी कळमनुरी तहसील कार्यालयासमोर स्मशानभूमीवर सर्वे नंबर दोन ऑब्लिक दोन बटा हा सर्वे नंबर त्रेपन्न यांचा सात ऑब्लिक बारा अशी तीन गुंठे जमीन असल्यामुळे हे अतिक्रम व जागा मोजून देण्यात यावे म्हणून डोंगरकडा येथील मातंग समाज यांनी अमर उपोषणाला बसले होते. पण कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी येऊन त्यांना दोन दिवसात अतिक्रम हटवण्यात येईल व जागा मोजून देण्यात येईल असे आश्वासन देऊन संतोष कांबळे व दिलीप सोनटक्के यांना आश्वासन देण्यात आल्याने त्यांचे अमर उपोषण सोडवण्यात आले.
आम्ही डोंगरकडा, कळमनुरी तालुका, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहे. मातंग समाज स्मशानभूमी अ, अतिक्रमण झालेलं आहे आणि मोजणी पण करायची आहे. आज आमदार संतोषदादा बांगर साहेब त्यांनी आज आम्हाला भेट देऊन सन्या त्यांनी सांगितले की बाबा, तुमचं या दोन दिवसात आम्ही अ, अतिक्रमण हटवून अ, मोजणी करून तहसीलदार साहेबांना विनंती केली अ, आणि तुम्ही आज तुमचं उपोषण सोडण्यात यावे, मागे घेण्यात यावे, पुन्हा उपोषणाला बसणार आहे.